सर
सर
हे तो हा हो महेंद्र दा महेंद्र
सर आणि इकडे दाखवा जर गाड्या दाखवणार असेल तर.
ते तर हा काका इकडे, हा या बाजूला ते
इकडे बघा.
ए दोघांना धर, त्याला पण दे. बाळ्या का तू मधीत राहा.
सामन्याला सुरुवात होते. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना Shri Vithal KoparPada विरुद्ध Bahireshwar Mani.
अशा चालता उभा राहा. फायनल विनवला.
एक सुंदर पकड मैदान क्रमांक दोन वर जय गणेश धोकोडे संघाच्या प्रांगणात पाहायला मिळते. एक गुण त्या, त्या ठिकाणी मिळतोय पकडेच्या माध्यमातून.
बाळा येतो जेवलास? हे दिसेल ना? एक मिनिट थांब ना, दहा बॉल आहे. ते पॉइंट घे कर. तिथं बस जा वाटल्यास. ही बघ, ही मानी आहे, ही मानी आहे, ती कोपर आहे. जाऊ दे. काय बोलतो? हाफ हाफ सेकंड हाफ करायचा, शो ब्लँक करायची. तू काय करू नको, राहू दे. तू पण नसेल करायला. काय ते काय सगळं सगळं चेंज करावं लागतं. तू फक्त पॉईंट देत जा आणि फक्त इथं सेकंड हाफ हे कर, कम्प्लीट कर. इथं सेकंड हाफ इथं बघ, बघ. अरे हे बघ, लास्ट सेकंड हाफ हे कर, स्टार्ट सेकंड हाफ, सेकंड हाफ पॉईंट वाढवत जा. ही मानी आहे, ही हे आहे.
शेट येतो सोडून.
बरोबर का नाही? एक दिला. ए ए शुभम, ते नाना देतो त्यांच्याकडे. हे बघ, तीन आणि चार नंबरची मॅच पुकारायला सांग.
यानंतर होणाऱ्या दुसऱ्या फेरीच्या सामन्यासाठी पुकार आहे. एक क्रीडांगण क्रमांक एक नागेश्वर आवास विरुद्ध संत तुकाराम ढेरण. क्रीडांगण क्रमांक दोन मरदेवी ढेरण विरुद्ध शिवशंभू पाटणेश्वर. मरीदेवी ढेरण शिवशंभू पाटणेश्वर क्रीडांगण क्रमांक दोन वर सामना होईल. नागेश्वर आवास विरुद्ध संत तुकाराम ढेरण क्रीडांगण क्रमांक एक वर. चारही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं.
एक मिनिट.
हॅलो, आमचे सहकारी राजेंद्र कोळी, राजन कोळी यांच्याकडून या स्पर्धेकरता एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे. प्रफुल शेठ वार्डे, उपसरपंच कोपरोली यांच्याकडून दोन हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे.
आता परत आवाज
इकडे लक्ष द्या. स्वर्गीय संजय एकनाथ माने यांच्या स्मरणार्थ आई टाकादेवी भक्त याचकडून या स्पर्धेतील मॅन ऑफ the सिरीजसाठी अकराशे रुपयाची बक्षीस इथे आलेलं आहे. या स्पर्धेतील मॅन ऑफ the series अकराशे रुपये स्वर्गीय संजय एकनाथ माने यांच्या स्मरणार्थ आई टाकादेवी भक्त याचकडून.
यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी दुसरा पुकार राहील. क्रीडांगण क्रमांक एक नागेश्वर आवाज विरुद्ध संत तुकाराम देहन. क्रीडांगण क्रमांक एक वर आपला सामना होईल. नागेश्वर आवाज संत तुकाराम देहन. क्रीडांगण क्रमांक दोन वर सामना होईल मरीदेवी ढेरण विरुद्ध शिवशंभू पाटणेश्वर. मरीदेवी ढेरण शिवशंभू पाटणेश्वर क्रीडांगण क्रमांक दोन वर आपला सामना होईल. चारही संघांना विनंती, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचे.
अंश डोमसेकर यांनी जर सुपर टेन पूर्ण केले तर त्याला दोनशे रुपयाचं पारितोषिक, एक हजार रुपयाचं पारितोषिक बाबू शिरदरकर यांच्या एक हजार रुपयाचं पारितोषिक आहे. याची अंश पंचांनी सुद्धा नोंद घ्यायची आहे. अंश डोमसेकर.
हॅलो हॅलो, एक विशेष देणगी आलेली आहे. या आमच्या स्पर्धेकरता आमच्या मंडळाच्या विनंतीस मान देऊन छोटम शेठ या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्याने सढळ हाताने आमच्या मंडळास पस्तीस हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. पस्तीस हजाराची देणगी दिलेली आहे. आणि आवर्जून उल्लेख असा करावा असं वाटतो की कुस्ती स्पर्धेसाठी मागच्या वर्षी जी कुस्ती स्पर्धा झाली त्या कुस्ती स्पर्धेसाठी दीड लाखाची त्यांनी देणगी दिली होती. छोटम शेठ यांनी दीड लाखाची देणगी दिली होती. शिवाय आव्हानाच्या कुस्तीला वीस हजाराचं पारितोषिक लावलं होतं. अशा खेळाचं कदर करणारं, विशेषतः kabaddi आणि कुस्ती या खेळाची कदर करणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि छोटम शेठ यांचं नेहमीच सहकार्य आम्हाला लाभतं, मार्गदर्शन लाभतं. ते स्वतः स्पर्धा भरवतात, क्रिकेट kabaddi या ते स्वतः स्पर्धा भरवतात आणि चांगल्या स्पर्धेचं आयोजन त्यांच्याकडून असतं. आज ते जातीनं आमच्या या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद देतो.
आणि त्यांच्या भविष्यकालीन वाटचालीस टाकादेवी स्पोर्ट खेळून भरभरून शुभेच्छा. यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, मंडळ तुमच्या पाठीशी आहे. हॅलो. गौरवशाली परंपरेची चोपन्न वर्षे टाकादेवी स्पोर्ट क्लब आज चोपन्न वर्षात पदार्पण करत आहे. त्या निमित्ताने म्हणजे जवळजवळ आमच्या आयुष्याची चोपन्न वर्षे अध्यक्ष आमचे बसलेले आहे तिथे. मंडळाने चोपन्न वर्ष आणि या मंडळाला गौरवशाली परंपरेची परंपरा आहे. टाकादेवी स्पोर्ट क्लब ग्रामस्थ मांडवा यांच्या सहकार्याने आणि आमच्या मंडळावर प्रेम करणारे आमच्या पंचक्रोशीतील आमच्या मंडळाचे मार्गदर्शक हितचिंतक यांच्या जोरावर आज आम्ही चोपन्न वर्षे आज या क्रीडानगरीत या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि यशस्वी होत आहेत. या परिसरातले आमचे मित्र, सर्व मित्र, ज्या कुस्ती स्पर्धा आम्ही करतो त्या कुस्ती स्पर्धा मांडव्या गावाच्या नसून या पंचक्रोशीतील स्पर्धा म्हणून आज त्यांचा तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात आणि आता युट्यूबवर मला म्हणजे इतर परदेशात सुद्धा त्याची नोंद घेतली जात आहे. अत्यंत आंतरराष्ट्रीय तऱ्हेची स्पर्धा आम्ही पार पाडतो याचा आम्हाला अभिमान आहे. तसेच त्या प्रकारची ही kabaddi ची स्पर्धा देखील आमची लाडकी पोरगी रुची, स्वर्गीय रुची पाटील स्मृती चषक या पोरीने मंडळासाठी जे योगदान दिलेलं आहे, ही कळी उमलण्याआधीच फुलली गेली. तिच्याकडून खरोखर जे फुलण्याची अवस्था होती त्या त्याच्यातच तिला देवज्ञ झालेली आहे. खरोखर उगवतं नेतृत्व आज आम्ही मंडळ त्याला मुकलेलं आहोत. ती निश्चित जर आज याच्या चराचरात असेल, ती स्पर्धा बघत असेल, ती धन्य धन्य तिला वाटत असेल. कडू गोड ही स्पर्धा आहे, इथे असू द्या, मुलगी गेली पण तिच्या नावाची जी स्पर्धा आहे यशस्वीतेकडून संपन्नतेकडे झुकलेली आहे. तुमच्या आमच्या सर्व सहकार्याने ही आम्ही स्पर्धा पाडत आहोत. आणि या, या स्पर्धेसाठी ज्या उदार देणगीदारांनी हस्ते परस्ते आम्हाला मदत केली, मंडळ त्यांचा शतशः आभारी आहे. धन्यवाद.
हॅलो, मैदान क्रमांकावर जो आताच सामना झाला जय हनुमान कोपर विरुद्ध जय गणेश धोकवडे, या दोन संघामध्ये जय हनुमान धोकवडे हा चौदा गुणांनी विजय झालेला आहे. विजय संघाचं अभिनंदन. आणि याचा सामनावीर आहे या स्पर या सामन्याचा जय हनुमान कोपर संघाचा चिन्मय ठाकूर. जय हनुमान कोपर संघाचा चिन्मय ठाकूर हा या सामन्याचा मानकरी आहे. मैदान क्रमांक दोन वरील पंच, आता जो सामना झाला त्या दोन मैदान क्रमांक दोन वरील पंच आमच्याशी संपर्क साधा.
अंश धोंडसेकर स्टेजशी संपर्क साधायचा आहे. धोकोडे संघाचे अंश धोंडेकर आपलं वैयक्तिक पारितोषिक घेऊन जायचं एक हजार रुपयाचं. आपण सुपर टेन आपण एकाच सामन्यात दहा गुण दहा गुणांची कमाई केलेली आहे, त्याबद्दल नाही कोणाकडून ठेवलं ते शिलदनकर ना राजू
नाही नाही.
बाबू शिंदरकर यांच्या स्मरणार्थ जे बक्षीस ठेवण्यात आलं होतं, तर अंश धोंडसेकर आपण त्याचे मानकरी आहात. आपलं पारितोषिक आपण इथून घेऊन जायचं आहे.